नमस्कार मैत्रिणींनो, Mazhi Aai Annapurna या किचनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आणि इथे तुम्ही आता डिश पाहत असाल की बाबा नक्की दाल तडका बनवला आहे की काय, पण ही डिश आहे मेथीची. आणि ही जर तुम्ही रेसिपी एकदा बनवाल ना तर परत परत नक्की तुम्हाला तीच रेसिपी बनवावी असं नक्की तरी वाटणारच, ही मा मी खात्री देते. आणि अशा पद्धतीने मेथी नक्की ट्राय करून बघा. तर जास्त उशीर न करता आपण रेसिपीला सुरुवात करू. मी ते एक जुडी मेथीची घेतलेली, ती स्वच्छ धुवून चिरून साफ करून व्यवस्थित घेतलेली आणि ऑलरेडी कढई गरम करत ठेवली होती. त्याच्यामध्ये आपण टाकणार टाकलेलं आहे तेल, दोन चमचे जिरे आणि बारीक चिरलेला लसूण. आणि त्याच्यावर आपण आता ही मेथी टाकून घेऊ तेलामध्ये आणि वरतून थोडं मीठ टाकायचं, थोडंच टाकायचं नंतर आणि भाजीमध्ये आपण टाकणार. आणि वाफेवर छान भाजी आपण परतून घ्यायची. आणि जे वाटण केलेलं आहे मी, भाजकी डाळ, शेंगदाणे आणि पांढरे तीळ, पांढरे तीळ दोन चम्मच, तीन चार चमचे शेंगदाणे आहेत आणि दोन चमचे छोटे भाजकी डाळ. ते छान मिक्सरला वाटण करून घ्यायचं. आणि ते ऑलरेडी तेल गरम करायला ठेवलेलं, त्याच्यामध्ये आपण त्याच्यामध्ये आपण जिरं टाकलेलं आहे, लाल मिरची टाकलेले आहे, लसूण बारीक चिरलेलं टाकलेलं आहे, कांदा टाकलेले आहे चिरलेले, दोन कांदे मोठे, एक मोठा टोमॅटो टाकलेला आहे. हे छान चांगलं सर्व परतून घ्यायचं. आणि मग ह्याच्यानंतर सर्व मसाले जातील. आता मीठ टाकायचं. मीठ टाकल्यानंतर गरम मसाला टाकलेला आहे, धना पावडर टाकलेले आहे, हळद टाकलेले आहे आणि लाल तिखट टाकलेलं आहे. आता हे छान चांगलं परतून घेऊया आपण व्यवस्थित. आणि जे वाटण केलेलं आपण ते लास्टला टाकायचं ह्याच्यामध्ये, ते छान चांगलं परतून घ्यायचं अशा पद्धतीने. आणि त्यामध्येच आपण ती भाजी जी आपण वाफेवर बनवली होती ना, वाफवून घेतलेली, ती टाकून द्यायची ह्याच्यामध्ये मसाल्यामध्ये. आणि छान चांगलं तेही परतून घ्यायचं. वाटणाचं जे मिक्सरचं भांडं होतं ते चांगलं धुवून ह्याच्यामध्ये टाकायचं आणि झाकण लावून एक दोन तीन मिनटं वाफवून घ्यायचे. आणखीन परत आपण चेक करायचं आणि वरतून कोथिंबीर छान हिरवीगार पेरायची आणि तयार आहे आपली गरमागरम मेथीची भाजी एक वेगळ्या पद्धतीची. नक्की ट्राय करून बघा. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.